मुझे उसका चेहरा देखना।
हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग सुरू होतो आहे सकाळच्या 8:30 वाजल्यापासून आणि 8:30 वाजलेले आहेत आणि माझे इथे कपडे धुवून झालेले आहेत. तर आता कपडे मी सुकायला टाकायला आली आहे बाल्कनीमध्ये. तर आज ना माझी थोडीशी कामं झालेली आहेत, थोडीशी कामं बाकी आहेत असं झालं आहे. नाहीतर रोजच्या रुटीनमध्ये ना माझं आत्तापर्यंत सगळी कामं झालेली असतात आणि मी व्हिडिओची एडिटिंग करत असते ह्या टायमाला. पण आज थोडासा उशीर झाला आहे कामं करायला, कारण की आज साहेब घरीच आहेत आणि सकाळी त्यांचा डब्बा वगैरे बनवला आणि ते जेव्हा निघाले ना कामाला तेव्हा अचानकच एकदम जोराचा पाऊस चालू झाला आणि पाऊस काही कमी होत नव्हता. त्यामुळं मग साहेबांनी जाणं कॅन्सल केलं आणि जेव्हा त्यांनी जाणं कॅन्सल केलं तेव्हा मग मी वापस झोपून गेले, कारण की आळस आला होता मला पण भरपूर. आणि कधी कधी होतं माणसाला आळस भरपूर येतो, त्यामुळं ना मी झोपून गेले. आणि एकदा उठून थोडीशी कामं करून पुन्हा झोपलं ना मग उठणं मात्र थोडंसं मुश्किल होतं. तर तसंच काहीतरी झालं. तर मी 5ला झोपली आणि त्यानंतर मग 6:30ला उठली आणि 6:30ला उठून डायरेक्टली आंघोळ वगैरे उरकली, कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. आणि स्वयंपाक मात्र सकाळीच मी बनवला होता, भाजी चपाती, बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवली आणि चपाती बनवले. त्यामुळं स्वयंपाकाचं वगैरे काही टेन्शन नव्हतं आणि नाश्ता वगैरे पण काही बनवायचं हे नव्हतं, कारण की भाजी चपाती जेव्हा असते ना तेव्हा मग नाश्ता वगैरे बनवायची काही गरज पडत नाही. आणि फक्त आता ही बाकीची क्लिनिंगची कामं माझी बाकी आहेत, तर ते करून घ्यायचे आहेत. आणि मी ना आज विचार केला होता की मोमोज बनवावे नाश्त्याला म्हणून, पण माझ्याकडे शिमला मिरची नव्हती, त्यामुळं सकाळच्या टायमाला काही बनवणार नाही, संध्याकाळच्या टायमाला बनवेन, कारण की आज साहेब पण घरी आहेत, त्यामुळं काहीतरी संध्याकाळच्या टायमाला बनवावं लागतं नाश्त्याला.
तर वातावरण पण ना आजचं खूप सुंदर झालं होतं, कारण की सकाळीच पाऊस पडून गेला होता आणि आत्तासुद्धा ना म्हणजे असं थोडंसं असं झाकाळल्यासारखं होतं, आबाळ भरल्यासारखं होतं आणि एकदम गार हवा चालू होती. त्यामुळं ना एकदम फ्रेश फ्रेश फील होत होतं. आणि अशा वातावरणामध्ये ना जरी कामाला उशीर झाला तरीसुद्धा म्हणजे असं चिडचिड होत नाही माणसाची, कारण की थंड आणि शांत वातावरण असलं ना तर मग काही चिडचिड वगैरे होत नाही. पण जेव्हा कडाक्याचं ऊन पडतं आणि जसं जसं ऊन दिसायला चालू होतं तसं तसं तर माझा म्हणजे चिडचिड जास्ती होते, कारण की ऊन दिसायला लागलं ना तर मला वाटतं की खूप उशीर झाला आहे, भरपूर वेळ म्हणजे वेळ झाला आहे कामाला आणि त्यामुळं ना मग थोडीशी चिडचिड होत असते. पण आज ना आजच्या वातावरणामध्ये आता 8:30 वाजलेले आहेत तरीसुद्धा म्हणजे काही थोडं पण ऊन वगैरे आलं नव्हतं. त्यामुळे शांत वातावरणात माझी कामं पण चालू होती एकदम शांत दिमाखाने. आणि आता इथे अनुष्काचं म्हणजे आळस आलेला आहे, तर ती बसून बसूनच झोप चालू आहे तिची. आणि साहेब बसलेले आहेत TV बघत. तर इथे माझं लादी पुसायचं काम बाकी होतं, तर ते मी उरकून घेते. आणि अनुष्का ना म्हणजे आता आजकाल आळशी झालेली आहे, कारण की शाळेला पण सुट्ट्या आहेत आणि सुट्ट्या पडल्यापासून मुलं तर सगळीच आळशी झालेली आहेत. पण माझा वैभवदादा मात्र आळशी नाही झाला, कारण की तो गेला आहे आता क्लासला. त्याची शाळा जरी सुट्टी असली तरीसुद्धा त्याचा क्लास मात्र चालू आहे सकाळी सकाळी. आणि मी ना काल सोफ्याची जागा चेंज केली होती. अगोदर स्ट्रेट एकदम असा लाईनशीर सोफा होता, तर त्याला असं थोडंसं असं एल टाईप असं ठेवलेलं आहे मी. त्यामुळं ना घरामध्ये थोडंसं चांगलं वाटतंय. जेव्हा आपण कधी आपण काही वेगळं करतो घरामध्ये, काहीतरी वस्तूची जागा चेंज करतो, काही चेंजेस करतो ना, तेव्हा आपल्याला जरा चांगलं वाटतं काम करायला पण. तर आज तसंच वाटत होतं, म्हणजे सगळ्यांना आवडलं हे असा प्रकारे सोफा ठेवलेला. आणि हे लादी पुसायचा जो रॉड आहे ना तो पुन्हा खराब झालेला आहे. म्हणजे आता नाही ते गंजल्यासारखं झालं आहे वाटतं. कितीही व्यवस्थित ठेवलं, कितीही सुरक्षित ठेवलं तरीसुद्धा ना हे रॉड लवकरच खराब होतात. त्यामुळं ना आता हे जर खराब झालं तर मी पुन्हा घेणारच नाही ते, कारण की सारखं सारखं खराब होते त्यामुळं.
तर आता हॉलची लादी पुसून झाली होती आणि त्यानंतर मी आली आहे आता किचनमध्ये. किचनची लादी पुसण्या अगोदर मी किचनची बाल्कनी स्वच्छ वॉटर वॉश करून घेते. रोज ना फुलदाणी वगैरे मी हलवत नाही, तशीच फक्त जेवढी जागा रिकामी दिसते तेवढीच फक्त धुवून घेत असते. पण आज ना सगळ्या फुलदाण्या वगैरे साईडला काढून मी बाल्कनी एकदम व्यवस्थित असं साबण वगैरे टाकून व्यवस्थित वॉटर वॉश करून घेतली.
ये लोग इस तरह क्या बना रहे हैं? यस, नकली दवाई, अटैक कीजिए sir.
Wait, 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 wait.
जब जान का है तो अटैक करने में क्या हर्ज है सर?
टीचर तक जाने दो, मुझे उसका चेहरा देखना है। चलो।
आणि किचनची बाल्कनी वॉटर वॉश करून झाल्याच्यानंतर मी लगेच हे थोडेसे भांडे होते, जास्ती नव्हते, थोडेसे होते, तर ते भांडे लगेच घासून घेते आणि भांडे घासून किचन पुसून नंतर किचनची लादी पुसून घेते.
ओके एवरीबॉडी, बॉडीज को क्लियर करो.
विनोद, इसे हॉस्पिटल ले जाना होगा, जल्दी.
आणि साहेब जेव्हा पण घरामध्ये असतात तेव्हा सकाळी सकाळी ॲक्शन अन्नाचा पिक्चर चालू झालेला असतो घरामध्ये. आणि ते दिवसभर होते ॲक्शन अन्नाचेच पिक्चर चालू असतात त्यांचे, कारण त्यांना त्या पिक्चरच्या स्टोऱ्या वगैरे आवडतात जास्ती. आणि खरंच साऊथ पिक्चरच्या ना स्टोऱ्या वगैरे चांगल्या असतात आणि बघायला पण चांगलं वाटतं ते तिकडचे पिक्चर. तर सगळेजणं बसलेत हॉलमध्ये आणि माझं चालू आहे काम इथे क्लिनिंगचं, कारण भराभर जर कामं आवरली ना तर नंतर आरामात बसता येईल आणि अजून नाश्ता वगैरे पण करायचं बाकी आहे. आणि कामाला उशीर जेव्हा पण होतो ना तेव्हा मला जे भेटेल हातात ते काम मी आवरायचं बघत असते. म्हणजे असं असं नाही की हे काम चालू आहे तर तेच पूर्ण करायचं असं नाही. तर आता इथे अगोदर मी सगळ्यात लादी पुसून घ्यायचं काम सुरू केलं होतं. हॉलची लादी पुसून झालेली होती, पण त्यानंतर किचनमधलं ना ते थोडंफार काम बाकी होतं तर ते उरकून घेतलं. थोडीशी भांडी होती ते घासून घेतली, बाल्कनी धुवून घेतली आणि त्यानंतर आता पूर्ण लादी पुसून घेते स्वच्छ. आणि एकदाची सगळी कामं एकदम कंप्लीट झाली ना तर बरं वाटतं जरा आणि बसायला पण म्हणजे चांगलं वाटतं. नाहीतर कामं बाकी असले ना तर मग बसायला म्हणलं तर अजिबात हे वाटत नाही, बसू वाटत नाही अजिबात कामं असल्यावरती. म्हणजे ते एक ओझं असल्यासारखं वाटतं, डोक्यावरती काहीतरी ओझं आहे असं वाटतं. पण जेव्हा आपण सगळी कामं फायनल होतात आणि त्यानंतर आपण जेव्हा बसतो तेव्हा मग जरा असं थोडंसं टेन्शन फ्री वाटतं बसणं. तर आता किचनची पूर्ण लादी पुसून झाल्याच्या नंतर मी आता आली आहे बेडरूममध्ये. तर बेडरूमची लादी पुसणं चालू आहे आणि बेडरूमचे बाकी सगळी क्लिनिंग झालेली आहे, म्हणजे डस्टिंग वगैरे सगळं झालेलं आहे आणि बेडशीट वगैरे चेंज करून झालेलं आहे. तर आता फक्त लादी पुसायचं काम बाकी होतं ते केलं.
तर आता बेडरूममधून लादी पुसत पुसत मी आलेली आहे बाथरूममध्ये. तर आता इथेच ट्रॉली आणि हे वेटमोपचं स्टिक वगैरे हे सगळं धुवून इथेच ठेवते मी एका साईडला. तर हे वेटमोपचं जे हे आहे ना, रिफिल करायचं आहे मला, ते जे पोछा आहे ना तो रिफिल करायचा आहे, कारण की भरपूर काळवंडलेला आहे. आता ते करायचं म्हणलं ना तर ते मला येत नाही, ते साहेबांना येतं. त्यामुळं आता थोड्या वेळाच्या नंतर मी सांगेन साहेबांना ते रिफिल चेंज करायला, कारण की काळं झालेलं आहे भरपूर आणि असं धुवायला गेलं ना तर ते धुता येत नाही. तर त्याला ना काढूनच ते धुवावं लागतं स्वच्छ साबणाने. असं मी रोज म्हणजे लादी पुसून झाली ना तर त्याला रोज धुवून ठेवते मी, तरीसुद्धा आता ही भरपूर दिवस झालं ही वापरते मी पोछा, त्यामुळं काळवंडलेला आहे. तर आता घेईन लवकरच ते चेंज करून. म्हणजे 3 आहेत घरामध्ये दुसरे ते लादी पुसायचे, तर ते ना फक्त चेंज करायचं काम बाकी आहे, ते करून घेईन. आणि ट्रॉली वगैरे ना रोजच्या रोज जे काही वस्तू मी वापरते, बकिटा म्हणा, ट्रॉली म्हणा, काहीही म्हणा, इतपत की मगसुद्धा जो आंघोळीचा मग असतो तोसुद्धा मी साबणाने हात फिरवून धुवून ठेवत असते रोजच्या रोज, कारण की इथलं पाणी ना गाळ येतं इथल्या पाण्यामध्ये, त्यामुळं ना वस्तूंकडे थोडंसं जरी दुर्लक्ष केलं ना तर सगळ्या वस्तू खराब खराब दिसायला चालू होतात. त्यामुळं सगळ्या वस्तूंना रोजच्या रोज धुवावं लागतं.
तुम्हारी पहली गलती, मुझसे।
आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहे स्टेशनला. तर साहेबांना डाळ खिचडी घ्यायची होती दुपारच्या जेवणासाठी, कारण की आता दुपारची वेळ झालेली आहे. तर मी सांगितलं होतं की काही अजून बनवू का, कारण चपाती भाजी तर ऑलरेडी आहे घरामध्ये, तर बनवू का म्हणलं तर त्यांना ना डाळ खिचडी खाण्याचं मन केलं होतं, तर ते आता आणायला चाललो आहे आम्ही. आणि इथे बघा नदीवरती, म्हणजे ज्या दिवशी छठ पूजा होती त्या दिवशी तर जास्तीच पाणी भरलं होतं नदीला, आणि आजसुद्धा तसं तर बरंचसं पाणी आहे. आणि इतर टायमाला एवढं पाणी नसतं, पण ना आजकाल हे पाऊस वगैरे पडतोय सारखं सारखं, त्यामुळे ना पाण्याचं प्रमाण वाढलं आहे नदीचं. आणि पुढे जाऊन आम्ही डाळ खिचडी घेतली, झालं तर शिमला मिरची घ्यायची होती मला, कारण की मोमोज बनवायला सांगितलं आहे वैभवने आज संध्याकाळच्या टायमाला मोमोज बनवायचे आहेत, त्यामुळं शिमला मिरची घ्यायची होती, ती पण घेतली. आणि त्यानंतर दूध वगैरे आणायचं होतं ते पण आणलं, दूध पण संपलं होतं घरातलं, ते पण घेतलं. आणि मी ना व्हिडिओ बनवावं म्हणलं, पण ते तर ना पाऊस चालू होता बारीक बारीक, त्यामुळे ना मोबाईलवरती एक थेंब जरी पडला तरी माझा मोबाईल खराब होईल, त्यामुळं मग मी ना मोबाईल पिशवीच्या बाहेर काढलाच नाही, रिस्क आहे त्यामुळं.
तर मी काही व्हिडिओ वगैरे केला नाही त्याच्या पुढचा. त्यानंतर आता मी आलेली आहे घरी आणि इथे बघा हे सकाळी भांडे घासून ठेवले होते. तर म्हणजे सकाळी म्हणजे हे लादी पुसण्याच्या अगोदर, तर ते भांडे आता मी मांडले मांडणीला आणि किचन पूर्ण स्वच्छ पुसून घेते. आणि आत्ता ना दूध आणले, त्यामुळं मला चहा पिण्याचं मन झालं आहे. सकाळी म्हणजे दूध नव्हतं चहाला, त्यामुळं ना नाईलाजाने मला ना काळा चहा प्यावा लागला, कारण की इथं आसपास गोकुळ दूध भेटत नाही आणि गोकुळ दूध आणायचं म्हणलं तर स्टेशनला जावं लागतं. त्यामुळं मग ना म्हणलं की जेव्हा दूध आणेन तेव्हाच हे करेन. म्हणजे अमूल दूध वगैरे इथं भेटतं जवळ, पण गोकुळ दूध भेटत नाही. त्यामुळं ना मी सकाळपासून दुधाचा चहा पिला नव्हता, फक्त कोरा चहा थोडासा पिला होता. तर कोरा चहा पिल्यानंतर असं वाटतच नाही की चहा पिला आहे असं. त्यामुळं मग आता ना दुधाचा चहा बनवते, अद्रकवाला कडक एकदम. आणि चहा पिल्याशिवाय ना म्हणजे दिवसाची सुरुवात झाली असं मला वाटतच नाही. म्हणजे फक्त सकाळ आणि संध्याकाळी चहा पिते, पण म्हणजे थोडासा दुधाचा चहा, कडक चहा पिला ना तरच चांगलं वाटतं. बाकी तर काळा चहा वगैरे पिला ना तर ते मला म्हणजे ते फ्रेश वाटत नाही आणि असं म्हणजे दिवसाची सुरुवात झाली असं वाटतच नाही मला. त्यामुळे आता इथे फक्त थोडासा चहा ठेवते. आता बाकी सगळ्यांचं म्हणजे जेवणं वगैरे चालू आहेत, पण माझं चालू आहे चहा पिणं. आणि सकाळी नाश्ता वगैरे केला होता, भाजी चपाती वगैरे खाल्ली नाश्त्याला, त्यामुळं आता काही भूक पण लागली नव्हती मला. तर थोडासा चहा बनवून पिते आणि जेव्हा भूक लागेल तेव्हा मग जेवण करेन नंतर ना. आणि ते शिमला मिरची मी धुवून ठेवते, कारण की भाजी कोणतीही आणली ना तर मी धुतल्याशिवाय ती भाजी ठेवत नाही फ्रीजमध्ये वगैरे. धुवून सुकवून स्वच्छ पुसून त्यानंतर मी फ्रीजमध्ये ती भाजी स्टोअर करत असते. तर थोडीशी शिमला मिरची आहे, पण ती पण छोट्याशा टोपलीमध्ये मी धुवून ठेवली एका साईडला. त्याचं आता पाणी पूर्ण सगळं सुकून गेलं ना त्यानंतर मग त्याला पुसून फ्रीजमध्ये ठेवता येईल. तर आता इथे चहा पण उकळलेला आहे. तर आता इथे चहा एकदम छान असा शिजलेला आहे. तर मी चहा घेत होते तोपर्यंत वैभवदादा बोलला की मला जेवायला दे. तर त्याला जेवायला देईपर्यंत इथे दूध थोडंसं उतू गेलं, जास्ती नाही, थोडंसं दूध उतू गेलं.
पण असं थोडंसं जरी काही नुकसान झालं ना तर मग जीव एकदम हे होतं, तळतळ होतो, एवढा नुकसान झालं असं वाटतं. थोडंसंच दूध उतू गेलं आहे, पण तरीसुद्धा वाईट वाटत होतं. तर आता पटकन ना मी अगोदर हा गॅस स्टोव पुसून घेते, कारण की नंतर ना दूध सुकून जर गेलं ना मग त्याला कितीही घासलं तरी ते लवकर निघणार नाही. त्यामुळं आता हे हलका असा ओला डस्टर आहे, तर याच्याने मी हे पटकन पुसून घेतलं, तर निघालं स्वच्छ.
देखो राघव राजा, अगर तुम्हें ये केस हैंडल नहीं करना था मुझसे कह देते, मैं तुम्हें अच्छी पोस्टिंग पे लगवा देता। ये आप क्या कह रहे हैं सर? ठीक कह रहा हूँ। एक तरफ तुम ईमानदारी का ढोंग करते हो और दूसरी तरफ कमाई वाली जगह की पोस्टिंग के लिए ऊपर से सिफारिश करवाते हो। सर, मैंने कोई सिफारिश नहीं करवाई। तो फिर मेरे पास ऊपर से ऑर्डर्स कैसे आ गए?
आणि मी जेव्हा पण चहा बनवते ना तेव्हा मोजूनच बनवते, एकदम थोडासा बनवते, अर्धा कपच फक्त, पण ना चांगला बनवते. म्हणजे चांगला म्हणजे कसं की कोणाला गोड चहा आवडतो, कोणाला सप्पक आवडतो. तर मला ना जास्ती गोड पण नाही, जास्ती सप्पक पण नाही, चांगला म्हणजे <clears throat> फक्त त्याच्यामध्ये साखर थोडीशी कमी असावी आणि अद्रक भरपूर असावी, इलायची वगैरे हे सगळं असावं आणि दूध पण जरा जास्ती प्रमाणात असावं, तसा चहा मला आवडतो. म्हणूनच मला कधी जर प्रवासामध्ये असेल तर येवलेचा चहा पिते मी. तर म्हणजे स्वतःहून बनवलेला चहा असतो ना तोच फक्त मला आवडतो आणि बाकी येवलेचा चहा आवडतो. आणि असं कोणाच्याही घरी गेलं ना पाहुणे बनवून वगैरे तर ते असं गोड चहा वगैरे बनवला तर मला म्हणजे आता नाही पण म्हणता येत नाही आणि काही हे करता येत नाही, पण गोड चहा पिला ना मग उचमळल्यासारखं होतं मला, त्याच्यामुळं एकदम सप्पक असा चहा बनवते मी. आणि चहा पिताना ना काहीतरी असं चिवडा किंवा शेव काही असलं ना तर ते मी आवर्जून घेते खाण्यासाठी, कारण की मला म्हणजे पहिल्यापासूनच ना काहीतरी तिखट आणि चहा असं मला आवडतं खायचं, एक घास आणि प्यायचं चहा. मग ती भाजी चपाती असो, भाजी चपातीचा पण एक घास खायचा, नंतर एक घोट चहा प्यायचा, खूप टेस्ट लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कॉमेंटमध्ये सांगा. तर आता ना भाजी चपाती वगैरे मी खाल्ली होती सकाळी, पण आता मला चिवडा खावासा वाटला, त्यामुळं मी दिवाळीला बनवलेला चिवडा घेतला आणि सोबत चहा घेतला. तर आता इथं चालू आहे माझं चहा पिणं आणि साहेब चाललेले आहे म्हणजे ॲक्शन अन्नाचे पिक्चर बघणं चालू आहे त्यांचं. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.